नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण असा पदार्थ बनवतोय जो तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळी चहासोबत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. त्याचप्रमाणे हा पदार्थ तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. एकदम कमी साहित्यात कमी मसाल्यांमध्ये तयार होतो आणि चवीला एकदम मस्त लागतो. तर त्यासाठी इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. ही डाळ मी विकतची वापरली आहे, तुम्ही घरची सुद्धा वापरू शकता. आता ही डाळ आपण तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. डाळ धुवून घेताना हाताने चांगली चोळून धुवायची, म्हणजे डाळीमध्ये जे एक्स्ट्रा स्टार्च असतं ते सर्व निघून जाईल. त्यानंतर आता यामध्ये दोन ग्लास किंवा डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ही डाळ दोन ते तीन तास भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. तुम्हाला जर हा पदार्थ सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवायचा असेल तर रात्रभरसुद्धा ही डाळ तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालू शकता. तर इथे मी डाळ दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. आता सर्वात आधी आपण जो पदार्थ बनवतोय त्याच्यासोबत खाण्यासाठी अगदी झटपट घरच्या साहित्यात तयार होणारी टोमॅटोची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे चिरलेले टोमॅटो घेतले आहेत, ते काढून घ्यायचे. त्यासोबतच इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा तोडून यामध्ये घालायच्या. मिरची इथे मी तिखटाला कमी असणारी वापरली आहे. तुम्ही घेणारी मिरची जर तिखट असेल तर फक्त दोनच घाला. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा. लिंबू नसेल तर थोडासा चाट मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून चटणी बनवून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून वाटून घेतलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता घरच्या साहित्यामध्येच अगदी झटपट आणि चटपटीत अशी टोमॅटोची चटणी बनवून तयार झाली आहे. तुम्ही ही टोमॅटोची चटणी फक्त याच पदार्थासोबत नाही तर भज्यांसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे मस्त चटपटीत तिखट अशी चटणी तयार झाली आहे. आता ही चटणी बाजूला ठेवून देऊयात. त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता डाळही अगदी मस्त भिजली आहे. डाळ इथे तुम्हाला फुललेली सुद्धा दिसत असेल. त्याचप्रमाणे ही डाळ तुम्ही बघू शकता नखाने तोडली तरी लगेच तुटतीये, म्हणजे ही डाळ एकदम परफेक्ट भिजली आहे. डाळ नखाने तुटली की समजून जायचं हा पदार्थ बनवण्यासाठी जशी डाळ आपल्याला भिजलेली हवी आहे त्याच पद्धतीने भिजली आहे. जर डाळ नखाने तुटत नसेल तर आणखी अर्धा तास डाळ पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता. त्यानंतर डाळीतील सर्व पाणी काढून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता डाळीतील सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. त्यानंतर या भिजवून घेतलेल्या डाळीतील पोहे खायच्या चमच्याने चार चमचे डाळ बाजूला काढून घ्यायची. ही डाळ आपण नंतर पुढे वापरणार आहोत. तर इथे चार चमचे डाळ मी बाजूला वाटीमध्ये काढून घेतली आहे. आता ही डाळसुद्धा आपण बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर बाउलमध्ये जी डाळ शिल्लक आहे त्यामध्ये इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या तोडून या डाळीमध्ये घालायच्या.
पुढे यामध्ये आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून सुद्धा घालणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता. मी वापरलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे, त्यामुळे थोडेसे जास्त प्रमाणात घेतली आहे. त्यानंतर दोन आल्याचे तुकडे घालायचे आणि आता हिरवी मिरची आणि आलं डाळीमध्ये हलकंसं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर सर्व डाळ एकदम वाटून घ्यायची नाही, थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आणि वाटून घ्यायची आहे. डाळ वाटून घेताना यामध्ये थोडंसुद्धा पाणी घालायचं नाही. जर तुम्ही घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ बारीक होत नसेल तर फक्त एक ते दोन चमचे पाणी तुम्ही वापरू शकता, त्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. आता ही थोडीशी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे, ती मिक्सरला फिरवून वाटून घेऊया. डाळ वाटून घेताना थोडीशी जाडसर ठेवायची, पूर्ण बारीकही करायची नाही. तर इथे डाळ मिक्सरला फिरवून मी वाटून घेतली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता वाटून घेतलेल्या डाळीचं टेक्स्चरही तुम्हाला रवाळ दिसत असेल. डाळ थोडीशी मी बोटावरती घेऊन दाखवते. तर अशा पद्धतीने थोडंसं जाडसर रवाळ ठेवूनच ही डाळ आपल्याला मिक्सरला फिरवून वाटून घ्यायची आहे. वाटून घेतलेली डाळ एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि शिल्लक राहिलेली डाळ अशा पद्धतीनेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आणि मिक्सरला फिरवून थोडीशी रवाळ ठेवून वाटून घ्यायची. तर इथे सर्व डाळ मी मिक्सरला फिरवून रवाळ ठेवून वाटून घेतली आहे. डाळ वाटून घेताना मी यामध्ये थोडंसुद्धा पाणी वापरलं नाही. आता राहिलेलं सर्व साहित्य यामध्ये घालून घेऊयात. तर सुरुवातीला आपण जी चार चमचे डाळ बाजूला काढून ठेवली होती ती यामध्ये घालायची. आपण इथे डाळवडा बनवतोय. डाळवडा तळल्यानंतर खाताना जेव्हा ही अख्खी हरभऱ्याची डाळ दाताखाली येते तेव्हा या वड्याची चव एकदम मस्त लागते. त्यानंतर यामध्ये दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं, तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. मी यामध्ये सुरुवातीला सहा वाटून घेताना आणि नंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा घालायचा. एक चमचा जिरे घालायचे. सोबतच इथे मी पाव चमचा हिंग घेतली आहे, ती सुद्धा घालायची. आपण इथे हरभऱ्याची डाळ वापरतोय आणि ती पचायला थोडीशी जड जाते, त्यामुळे हिंग नक्की घाला. हिंग घातल्यामुळे डाळ पचायला हलकी जाते आणि त्यापासून काही त्रासही होत नाही. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे मी तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय ते घालायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे या वड्यांना छान बाइंडिंग येते आणि वडेही छान खुसखुशीत कुरकुरीत होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये कोणतेही पावडर मसाले वापरले नाहीयेत, तरीही जर तुम्हाला वापरायचं असेल तर अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा हळद तुम्ही यामध्ये वापरू शकता.
तर इथे सर्व साहित्य मी हाताने छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलं की या स्टेपला तुम्ही यामध्ये मीठ चेक करू शकता. जर मिठाचं प्रमाण कमी असेल तर चवीनुसार मीठ तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर इथे आपलं डाळ वडे बनवण्यासाठीचं मिश्रण तयार झालंय आणि वडे बनवायला सुरुवात करण्याआधीच मी गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आता आपण वडे बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. ते पाणी हाताला लावायचं. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये वडे बनवून घ्यायचे आहेत तेवढ्या आकाराचं तयार मिश्रण हातामध्ये घ्यायचं. गोल गोळा करायचा आणि मध्यभागी हाताने चपटा करून घ्यायचा. जास्त जाडसर हा गोळा तयार करून घ्यायचा नाही, थोडासा पातळच ठेवायचा म्हणजे आतपर्यंत छान तळला जातो. आणि आपण मेदू वडे बनवतो अगदी त्याचप्रमाणे हे वडे तयार केले की लगेच तेलामध्ये सोडायचे आहेत. त्यामुळेच मी आधी तेल गरम करायला ठेवलं होतं. आणि तुम्ही सुद्धा इथे ही टीप लक्षात ठेवा, वड्याचं मिश्रण तयार करून झालं की आधी तेल गरम करून घ्या आणि त्यानंतरच वडे बनवायला सुरुवात करा. म्हणजे वडे बनवून तयार झाले की लगेच तेलामध्ये सोडायचे. आपण मेदू वडे बनवून घेतो अगदी त्याच पद्धतीने वडे आपल्याला बनवून ठेवायचे नाहीयेत. तर इथे तुम्ही बघू शकता तेल मी आधीच कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. आता आपण जो वडा तयार करून घेतला आहे तो लगेच तेलामध्ये सोडून घेऊयात आणि अशाच पद्धतीने दुसरा वडासुद्धा तयार करून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचा. इथे मी एका वेळी फक्त दोनच डाळ वडे तळून घेणार आहे. जास्त वडे मी तेलामध्ये सोडणार नाही, नाहीतर कधी कधी काय होतं तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि वडे व्यवस्थित तळले जात नाहीत आणि आतपर्यंत वड्यांमध्ये तेल जातं. त्यामुळे एका वेळी दोन ते तीनच वडे तळून घ्यायचे. त्याचप्रमाणे वडे तेलामध्ये सोडले की एक मिनिटभर तरी चमच्याने ते हलवायचे नाहीत. आधी खालच्या बाजूने छान फ्राय होऊ द्यायचे. जेव्हा हे वडे स्वतः कढईपासून खालच्या बाजूने वेगळे होतील तेव्हाच चमच्याने पलटी करायचे. तर इथे वडे मी पलटी करून घेतले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकेसे फ्राय करून घेऊयात. वडे तळून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. हाय फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे नाहीत, नाहीतर वडे वरच्या बाजूने तळले जातील आणि आतून तसेच कच्चे राहतील. तर आता अशाच पद्धतीने अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे मी तळून घेतले आहेत. तुम्ही इथे बघू शकता वड्यांना कलर किती छान आलाय. आणि मी सुद्धा हे वडे तळून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवला होता. आता हे वडे आपण एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल शिल्लक राहिलं असेल तेही निघून जाईल. आणि आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले वडेसुद्धा बनवून तेलामध्ये तळून घेऊयात. तर इथे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं सेम त्याच पद्धतीने वडे बनवायचे आणि लगेच तेलामध्ये सोडायचे. वडे तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. वडे खालच्या बाजूनी छान तळले गेले, कढईपासून वेगळे झाले की पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे सर्व डाळ वडे बनवून तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता वड्यांना कलर किती मस्त आलाय.
त्याचप्रमाणे वडे तुम्हाला पातळही दिसत असतील. वडा मी तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता आतपर्यंत अगदी मस्त तळला गेलाय, जाळीसुद्धा सुटली आहे. या वड्यांसोबत खाण्यासाठी टोमॅटोची चटणीसुद्धा सर्व केली आहे. तुम्हीसुद्धा एकदा हे कॉम्बिनेशन नक्की बनवून पहा. वड्यांसोबत ही चटणी चवीला एकदम भन्नाट लागते आणि हे वडे जर तुम्ही लगेच तळल्यानंतर गरमागरम खाल्ले तर तुम्हाला चटणीची सुद्धा गरज नाही, एवढे हे वडे चवीला एकदम मस्त अप्रतिम लागतात. तर तुम्ही सुद्धा एकदा हे वडे सकाळी नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी नक्की बनवा. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात आणखी एका अशाच नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.